रात्रीचं जेवण ते सकाळचं जेवण यामधलं जे अंतर, याला आपण इंटरमिटंट फास्टिंग म्हणतो, बरोबर? तुम्ही हे बघा की तुमचं इंटरमिटंट फास्टिंग हे किमान 12 तासाचं आहे का नाही. रात्रीच्या जेवणाची आयडियल वेळ ही सूर्यास्ताच्या आधीची आहे, पण ज्यांना हे शक्य नसेल तर किमान 8 वाजेपर्यंत तुम्ही जेवता आहात का नाही?
9 वाजेपर्यंत.
समजा 9 वाजता जेवले तर झोपता किती वाजता?
10:30. नाही नाही, 10:30.
10:30, बरोबर. म्हणजे 9चं जेवण 10:30, म्हणजे ऍक्च्युअली आयडियली एक 2-2.5 तासाचं अंतर पाहिजे रात्रीच्या जेवणानंतर. म्हणून आपण सूर्यास्ताचं पकडत असतो. 3 तास खूप आयडियल आहे, पण समजा 2-2.5 तास तरी. तर तुम्ही 9ला जेवताय तर अर्धा तास आधी जेवू शकता का? त्याच्यावर काम करा. 8 वाजता जेवू शकतो का? त्याच्यावर काम करा. आणि मग 8ला आपण रात्री समजा 9ला जेवतोय कोणी, तर मग सकाळी तुमचा ब्रेकफास्ट किती वाजता होतो?
9 वाजता.
9 वाजता होतो, बरोबर. म्हणजे रात्रीची जेवणाची, म्हणजे रात्रीला 9ला जेवतो, म्हणजे सकाळी 9च्या आधी काही खाल्लं नाही पाहिजे.
नाही नाहीच पाहिजे.
12 तास किमान. आणि 9चं जर 8 करता येत असेल तर सोन्याहून पिवळं.
हो.
पण ज्यांना ते करता येत नसेल, लोकल आहेत, ऑफिसमधून यायची वेळ आहे, 9लाच मी जेवू शकतो, तर सकाळचा ब्रेकफास्ट मी 9च्या आधी घ्यायचा नाही, 12 तास, बरोबर. आणि हे इंटरमिडिएट फास्टिंग 12 तासावरून मी 13, 14, 15, 16 तास कसं करू शकतो याच्यावर काम केलं गेलं पाहिजे. हे का करायचं सगळ्यात महत्वाचं तर असं आहे की आपल्या ज्या हे जे विसरल ऑर्गन्स आहेत, म्हणजे आतमधले, त्या ऑर्गनच्या आजूबाजूला फॅट्स असतं साचलेलं, आणि ते काही ऑर्गनमध्ये पण जाऊन ते साचतं. आणि जर पॅनक्रियाजमध्ये असं फॅट साचलं तर ते बीटा पेशींना डिटोरिएट करतं, डॅमेज करतं. म्हणून हे विसरल फॅट पूर्ण संपवणं गरजेचं आहे. आणि ही ऍक्टिव्हिटी पॉसिबल आहे इंटरमिटंट फास्टिंगमुळे. ज्यांना मुंबईच्या मंडळी असतील तुम्ही, आणि जर त्यांना बाबा असं मला इंटरमिटंट फास्टिंग नाही करता येत आहे, से फॉर एक्झाम्पल मी घरी 10 वाजता पोहोचतो, सकाळी 6 वाजता मला निघावं लागतंय, बरोबर. मग तुम्ही आठवड्यातून एक दिवस पूर्ण फास्टिंग करा,
उपास.
24 hours fast.
24 our fast. फक्त लिंबू पाणी प्या, ब्लॅक टी प्या, पण नो काहीच घ्यायचं नाही. मग समजा ते जमत नसेल तर मग फक्त सूप घ्या एक दिवस, आणि हळूहळू ते पण त्याच्याने पण जमत नसेल तर फक्त व्हेजिटेबल्स घ्या, भाज्या शिजवून घ्यायच्या दिवसातून 2 वेळा. मग हळूहळू फक्त भाज्यांचा आणि स्मूदी सारखं रसाहार घ्यायचं, आणि मग हळूहळू फक्त वॉटर इंटेकवर यायचं. येतंय लक्षात?
जर तुम्हाला 12 तास 13 तास फास्टिंग जमत नसेल तर.
सर, समजा 7 वाजता समजा मी लंच केला.
हा.
सॉरी, आणि सॉरी, हा, डिनर केला मी आणि जर मला 12:30 किंवा म्हणजे ऍसिडिटी झाली किंवा थोडी भूक लागली तर मग हा, रात्री तर मग असं ताक किंवा असं ते.
डिनर केलं. रात्री. ताक चालेल.
हा.
ताक चालेल, पण ते काही नेहमीच नाही लागणार ना, कधीतरी ना.
हा, नाही नाही, म्हणजे तरी समजा भूक लागली समजा मध्ये तर मग असं काय माइल्ड असं काही खाता येईल का म्हणजे?
हा. नाही, कधीतरी असेल तर खाऊ शकतो ना, असं काही नाही. पण जितकं जास्त होईल, म्हणजे आठवड्यात 7 दिवसात ते 5 दिवस तरी पाळा.
Okay, right.
हा, बरोबर. हे क्लिअर सगळ्यांना?
काय बोललात तुम्ही?
7 दिवसात ते 5 दिवस तरी तुम्ही रात्रीचं जेवण आणि सकाळचं जेवण मध्ये 12 तास 13 तास पाळा.
या प्रक्रियेला काय बोलले?
इंटरमिटंट.
इंटरमिटंट फास्टिंग.
मराठीमध्ये?
म्हणजे दोन जेवणांमधील अंतर, म्हणजे रात्रीच्या आणि सकाळच्या जेवणामधील मधला उपवास.
मधला उपवास.
आणि सर, दिवसा?
दिवसा
दिवसा काही नाही, दिवसा सांगतो आता. हा पहिला रूल झाला, इंटरमिटंट फास्टिंग. आणि आपण सगळ्यांनी रिव्हर्स होण्याची शपथ घेतलेली आहे, त्यामुळे हे सगळ्यांनी आता पाळायचं आहे. दुसरं, तुमचं बॉडी मास इंडेक्स, BMI, म्हणजे ते मोबाईलवर कॅल्क्युलेशन होतं, बरोबर? ऍक्च्युली BMIचा फॉर्म्युला काय आहे? Weight upon meter square, height in meter square, बरोबर? पण मोबाईलमध्ये तुम्हाला BMI calculator मिळतं, त्यातून तुम्ही तुमचा BMI काढू शकता. आता तुम्ही सांगितलं मला अमोदजींचा BMI 35 आहे ना?
जी सर.
हाँ, तो आपका बहुत ज्यादा है, आप ओबेज में आ गए. नॉर्मल BMI काय? 18 ते 25 हा नॉर्मल BMI. पण ज्यांचा BMI, body mass index, बरोबर, हा 25च्या पुढे आहे, त्यांनी दोनच वेळा जेवण करायचं. म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग तर सगळ्यांनी करायचीच. ज्यांचा BMI 25च्या पुढे आहे त्यांनी दोनच वेळा जेवण करायचं. जर काही कारणास्तव, आरोग्यामुळे, इतर काही कारणामुळे तुम्हाला दोन वेळा जेवण शक्य नसेल, तुम्हाला सकाळी ब्रेकफास्ट करायचा आहे, तर तो कार्बोहायड्रेट फ्री ब्रेकफास्ट करायचा. त्याच्यामध्ये पोहे, इडली, डोसा, उपमा, पोळी, भाकरी असं काहीच घ्यायचं नाही. भाज्या छान शिजवून घ्यायच्या, बरोबर? आणि त्याचं एक छोटंसं बाउलभर घेऊन ते खाऊन घ्यायचं, किंवा आपले कडधान्य, मोड आलेले कडधान्य ते खायचे.
उकडून की शिजवून?
उकडून खा, बरोबर? किंवा असे मोड आणून पण खाऊ शकतो.
कच्चे.
कच्चे पण खाऊ शकतो. त्याच्यात कार्बोहायड्रेट नाही आहेत ना, बरोबर? म्हणजे कार्बोहायड्रेट फ्री ब्रेकफास्ट करायचा.
हा, तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग केली आणि ब्रेकफास्ट कार्बोहायड्रेट फ्री केला तर अजून सोन्याहून पिवळं, दुग्ध शर्करा योग. आलं का लक्षात? म्हणजे तुमचं BMI 25च्या वर नाहीये पण तुम्ही डायबिटिक आहात, तर तुम्ही 12 तासाचं 13 तासाचं इंटरमिटंट पण करा आणि ब्रेकफास्टला कार्बोहायड्रेट घेऊ नका.
दोन्ही.
हे दोघांचं कॉम्बिनेशन केलं आणि ते तुम्हाला सूट होत आहे, वेल अँड गुड. तिसरं, तुम्ही जे डायबेटिक पेशंट्स आहेत त्यांनी दर 3 महिन्याला, म्हणजे एक आत्ता तुम्ही जेवढे जण इथे आहात तर सगळ्यांनी आपलं व्हिटॅमिन डी आणि B12 करा. इन जनरल डायबेटिक पेशंटमध्ये व्हिटॅमिन डी आणि B12ची डिफिशियन्सी आढळते आणि व्हिटॅमिन डी आणि B12ची डिफिशियन्सी असेल तर रिव्हर्सल कठीण जातं. क्लिअर आहे?
डी आणि D3 एकच आहे का?
D3.
D आणि B12, D3 आणि डी एकच. आणि त्याच्यात जर तुम्हाला कमतरता असेल तर आमच्या डॉक्टर पॅनलशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खूप सोपं आहे, B12 जर कमी असेल तर तुम्ही त्याचे गोळ्या मिळतात सायनोकोबाला आपल्या याच्या
न्यूरोबियन फोर्टे.
न्यूरोबियन फोर्ट घेऊ शकता. व्हिटॅमिन डी साठी च्युएबल गोळ्या मिळतात.
सकाळी ऊन घेतात ते?
गोळी व्यतिरिक्त काय नाही का?
ऊन घेतात ना सकाळी?
हा, ते तर तुम्ही करू शकता की ऊन घ्या,
जेवणातून.
हं.
है ना, आहारामध्ये सर्वांगीण आहार घेण्याचा प्रयत्न करा,
हं.
B12.
या सगळ्या गोष्टी आहेतच, पण त्यानंतर इम्प्लिमेंट करा. आधी सगळ्यात पहिले त्याचे सप्लिमेंट घ्या.
ओके.
आता डिफिशियन्सी आहे ना, आता सप्लिमेंट घ्या आणि ते होऊ नये म्हणून त्याच्याबरोबर ते इम्प्लिमेंट करा.
Sir, B12 non व्हेजवाल्यांना?
नाही, व्हेजवाल्यांना सुद्धा मग सप्लिमेंट घ्यायला सांगितलं मी, म्हणूनच न्यूरोबियन फूड घ्यायचं,
न्यूरोबियन फोर्टे.
हां, नॉन व्हेजवाल्यांना?
लाल कलरची गोळी अशी.
70 पैशाला एक येते.
व्हिटॅमिन डी साठी ते येतं ना आता ह्याच्या गोळ्या, टॅबलेट्स येतात, आठवड्यातून एकदा घ्यायचे.
सॅचेट्स येतात, टॅबलेट्स येतात. हा,
व्हिटॅमिन डी व्हेज फूड पण आहेत बऱ्यापैकी.
सी.
पहिले टेस्ट करून घ्या, मग आपले स्वास्थ्य प्रचारक सांगतील तुम्हाला.
म्हणजे पहिला मुद्दा इंटरमिटंट फास्टिंग, दुसरा मुद्दा BMI, तिसरा मुद्दा व्हिटॅमिन डी आणि B12, चौथा मुद्दा एक्सरसाइज. मी काही लोकांना असं बघितलं की सर आम्ही दिवसभर एवढं काम करतो, काय गरज आहे व्यायामाची?
येस.
क्या बात आहे. दिवसभर काम केल्यामुळे शरीराची झीज होते आणि व्यायाम केल्याने झीज भरून येते.
बरं,
एक्सरसाइज आणि एक्झर्शन मध्ये स्पेलिंग मध्ये बदल आहे की नाही?
बरोबर.
बरोबर. तसंच त्याच्या अर्थात पण बदल आहे, त्याच्या रिझल्ट मध्ये पण बदल आहे. त्यामुळे एक्सरसाइज हे केलेच पाहिजे, कारण आपलं मसल गेन झालं पाहिजे डायबिटीस मध्ये. आणि यामध्ये आपलं जे डाएट शीट आहे त्याला फॉलो करा. त्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे योगासनं कोणते करायचे, किती मिनिटं करायचे, प्राणायाम कोणते करायचे या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे.
पहिला इंटरमिटंट फास्टिंग, दुसरं BMI, तिसरं व्हिटॅमिन D B12, चौथं एक्झर्शन आणि पाचवं आहे स्ट्रेस मॅनेजमेंट, तणावाचं व्यवस्थापन. तणावाच्या व्यवस्थापनामध्ये सुद्धा व्यायामाचा फार मोठा रोल आहे, मॉर्निंग वॉकचा फार मोठा रोल आहे. सकाळी जर तुम्ही जिकडे झाडी आहे, हिरवळ आहे, डोळ्याला तुम्हाला हिरवळ दिसतंय, अशा ठिकाणी जर तुम्ही मॉर्निंग वॉकला गेला तर ऑटोमॅटिक तुमचा स्ट्रेस कमी होतो. Yes or no? Fresh oxygen मिळतं. दुसरं, ज्यावेळेला तुम्ही योगासन आणि प्राणायाम करताय, जर तुमच्याकडे असं असेल तुमच्या आयुष्यात तुमच्या तणाव आहे, तर शीतली, भ्रामरी, ओंकार, शवासन याच्या माध्यमातून सुद्धा आपल्या तणावाचं सुंदर व्यवस्थापन होतं. तणावासाठी आम्ही स्पेशली म्हणतो की रात्री झोपण्याच्या आधी, कारण दिवसभर जो काही तणाव आहे तो झोपताना बरोबर घेऊन झोपायचा नाही आहे. म्हणून आमचं असं नेहमी सांगणं असतं की रात्री झोपताना हा प्रयोग करा, मी जे सांगतोय तुम्हाला फायदा होईल. आपले स्वतंत्र सुती कपडे असावेत, बरोबर? घरातले जरी कपडे आहेत पण झोपताना ते कपडे वेगळे करा, काय दोन पैसे खर्च होतील ना एक्स्ट्रा, बरोबर? तर तुम्ही स्वच्छ धुवून ठेवलेला छान ड्रेस, साडी असेल, जे काय तुम्हाला घालताय ते तुम्ही चेंज करा झोपायच्या आधी. थंड पाण्याने तळ हात पाय धुवा, चूळ भरा आणि बेडवर जाऊन एक 20 मिनिटं 25 मिनिटं तुम्हाला जर नामस्मरण करायचं असेल, तुम्हाला जप करायचं असेल, माळ घ्यायची असेल, तुम्हाला ध्यान करायचं असेल, गाणी ऐकायची असतील, पुस्तक वाचायचं असेल, चित्र काढायचं असेल, whatever you want to do, ती ऍक्टिव्हिटी करा. अशी ऍक्टिव्हिटी करा की तुम्ही स्वतःला विसरून जाल. Are you getting that? आणि सर्वात श्रेष्ठ याच्यामध्ये ध्यान,
मेडिटेशन.
मेडिटेशन, बरोबर? आणि दुसरा अजून एक याच्यामध्ये झोपून जायचं एक सोपा अजून एक उपाय की आपण झोपलो शांतपणे, हे तळ हात आपल्या आकाशाकडे आहेत, बरोबर? पायामध्ये थोडं अंतर घेतलेलं आहे आणि आपलं दोन मन असतात. एक मन इथे आज्ञा केंद्रावर फिक्स करायचं, एक चित्त आणि मन प्रॅक्टिसने कळेल. आणि मग उजव्या पायाचा अंगठा, त्याच्यावर दुसरं मन आणायचं, जाणवायचं, विचार करायचा की मी आरशात बघते किंवा बघतोय आणि माझे पाय मला दिसत आहेत.
हा शवासनाच्या आधीची परिस्थिती. मग पंजा, मग घोटा, मग पोटरी, मांडी, असं करत करत मग डावा पाय, इकडनं आल्यानंतर डावा हात, उजवा हात, आणि मग आता माझा डावा गाल, डोळा, कपाळ, असं करत करत पुन्हा इथे आज्ञाचक्रापर्यंत यायचं. लक्षात आलं का मला काय म्हणायचं ते?
हो हो.
असं लक्ष केंद्रित करायचं. पहिले श्वासावर केंद्रित करून मग ही प्रक्रिया सुरू करायची. तुम्हाला कळणारच नाही की तुमचं मन अत्यंत स्थिर होईल, शांत होईल. एक सिंपल प्रोसेस, एक 20 मिनिटामध्ये. आणि मग असं मन स्थिर करून शेवटी जेव्हा तुम्ही पूर्ण स्थिर झालात तेव्हा सकारात्मक सूचना स्वतःला द्या. माझा मधुमेह रिव्हर्स होतो आहे आणि माझा मधुमेह रिव्हर्स झालेला आहे. आपले जर गुडघे दुखत असतील, आत्ता पांडे मॅडमांनी सांगितलं, अब मेरे घुटनों का दर्द कम हो रहा है और अब मेरे घुटने पूरी तरीके से अच्छे हो चुके हैं. अगर बहू सुनती नहीं है तो दुनिया में सबसे अच्छी मेरी बहू है
असं म्हणा.
और मेरे और बहू की बहुत ज्यादा पटती है और हम दोनों अच्छे दोस्त बन चुके हैं.
संभव नाही.
आणि जर सासू बरोबर जमत नसेल, जगातली सगळ्यात चांगली सासू माझी सासू आहे. नवऱ्या बायको बरोबर जमत नसेल, येतंय लक्षात मला काय म्हणायचंय?
Positive.
Give all positive vibes, positive thoughts.
In
आणि हे गंमत नाहीये, बरोबर? आज मी जे सशक्त तुमच्या समोर उभा आहे ना, हे सगळ्या गोष्टी मी करतो. मी एवढंच नाही करत, मी रात्री झोपताना देवाचे आभारही मानतो आणि मी त्याला सांगतो की बाबा रे, तू दिलेलं कार्य मी करतोय, आता मी निद्रेच्या आधारी म्हणजे आहारी जातोय, तर मी निद्रासीन होणार आहे. आणि सगळ्यांचे आभार मानतो मी आणि त्याला सांगतो की आता मी झोपणार आहे, मी पूर्ण तुझं आहे तर तुला मी काय म्हणजे तसंच ब्रह्मार्पण वस्तू जे आहे तुझं तुला देऊन टाकलेलं आहे. Now I am, मी आता पूर्ण फ्री झालोय. तुझी इच्छा असेल तर सकाळी उठव, अदरवाईज हॅपी. आणि उठल्यानंतर सेम जेव्हा देवाच्या समोर उभा राहतो त्याचे पुन्हा आभार मानतो आणि त्याला सांगतो की करता करविता तू आहे, मी निमित्त मात्र आहे, माझ्याकडनं चांगलं करून घे, बरं का? आणि that gives you immense power.
आणि ह्या सोबत मग optimum use of Herbalife products. मित्रांनो, आमचा असा स्टडी आहे की साधारण 50 वर्षाचं वय आणि 5 वर्षाचं डायबिटिक एज, याच्यामध्ये आम्ही म्हणतो की these are the ideal cases for reversal. पण तुमच्या सगळ्यांचा मी जो काही उत्साह बघतोय आणि आत्ता ह्या काही तुम्हाला मी 5-6 टिप्स दिल्या आहेत, ह्या तुम्ही इम्प्लिमेंट करा. जगातली कोणतीच ताकद तुम्हाला डायबिटीज मधून रिव्हर्स झाल्याशिवाय थांबवू शकणार नाही. JOR. Thank you, thank you so much. तुम्ही आज पूर्ण दिवस तुमचा आम्हाला दिला आणि अत्यंत शांतपणे सगळं आपण ऐकून घेतलं खेळीमेळीच्या वातावरणात. I am very much delighted आणि याचा नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम तुमच्यावर आणि तुमच्या माध्यमातून येत्या काळात शेकडो हजारो रुग्णांवर होईल अशी आशा बाळगतो. नरेंद्र पाटील, त्यांचे सगळे सहकारी, या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय हरबाई. Thank you.